हॅलो सखी, सखीज किचन मीनाक्षीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी बनवणार आहे हादग्याच्या फुलांची भाजी. बनवायला अगदी सोपी, चवीला खूप छान लागते आणि खूप पौष्टिकसुद्धा असते. तुम्हालासुद्धा नक्कीच आवडणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर हादग्याच्या फुलांची भाजी बनवण्यासाठी इथे मी हादग्याची फुलं घेतलेली आहेत. तर ही फुलं माझ्यापर्यंत व्यवस्थित निवडून आलेली आहेत, नाहीतर त्यातला कोणता भाग काढायचा, कोणता भाग ठेवायचा हे मी नक्की सांगितलं असतं. त्यामध्ये एक छोटासा धागा असतो मध्यभागी आणि त्याला एक छोटासा तुरा असतो, तो भाग काढायचा असतो. तर ही फुलं स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि पूर्णपणे निथळून घ्यायची, त्यामध्ये पाण्याचं प्रमाण अजिबात ठेवायचं नाही. तर फुलं व्यवस्थित निथळून झालेली आहेत आणि आता मी कढईमध्ये तेल घालून घेतलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतर त्यामध्ये राई जिरं घालून घ्यायचं आहे. राई जिरं छान तडतडू द्यायचं आहे. त्यानंतरच त्यामध्ये एक मोठा उभा कट केलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि हा कांदा हलकासा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे, खूप लाल करायचा नाही. कांदा चांगला परतल्यानंतर यामध्ये हिरवं वाटण घालून घ्यायचं आहे. यामध्ये मी चार ते पाच हिरव्या मिरच्या आणि नऊ ते दहा लसणाच्या पाकळ्यांचं जाडसर वाटण करून घेतलेलं होतं. कांद्यामध्ये हे वाटण एक ते दोन मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे. वाटण चांगलं परतल्यानंतर यामध्ये अगदी थोडासा हिंग घालायचा आहे आणि थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. हळद नाही घातली तरी चालेल. आता यामध्ये भिजून घेतलेली अर्धी वाटी मुगाची डाळ घालून घ्यायची आहे. मुगाच्या डाळीने भाजी खूप छान लागते आणि हादग्याच्या फुलांची भाजी खूपच कमी कमी होत जाते, त्यामुळे ती वाढलीसुद्धा जाते. त्यामुळे थोडीशी मुगाची डाळ घालायची आणि एखादा मिनिट चांगली परतून घ्यायची आहे. डाळ व्यवस्थित परतून झाल्यानंतर यामध्ये हादग्याची फुलं घालून घ्यायची आहेत. ही भाजी शिजवण्यासाठी पाणी अजिबात वापरायचं नाही, कारण या फुलांमध्ये पाण्याचं प्रमाण असतं, त्यामुळे अंगच्या पाण्यामध्येच भाजी व्यवस्थित शिजली जाते आणि डाळसुद्धा भिजून घेतल्यामुळे तीसुद्धा व्यवस्थित शिजली जाते. तुम्ही बघू शकता सुरुवातीला फुलं किती जास्त वाटत होती आणि नंतर ती कमी झालेली आहेत. आता यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ नंतरच घालायचं, कारण भाजी कमी होते, त्यामुळे अंदाजसुद्धा आपल्याला व्यवस्थित येतो. तर इथे मी थोडंसंच मीठ घेतलेलं आहे.
आणि आता मीठ व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवरच ही भाजी आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायची आहे. आणि भाजीवर झाकण ठेवूनच ती शिजवायची आहे. मध्ये एकदा भाजी खालीवर करायची आहे. तुम्ही बघू शकता भाजीला पाणी सुटलेलं आहे. अंगच्या पाण्यातच ही भाजी अगदी व्यवस्थित शिजली जाते. आता यावर पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि ही भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे मुगाची डाळ थोडीशी भिजवूनच घ्यायची आहे, कच्ची नाही घालायची. मुगाची डाळसुद्धा व्यवस्थित शिजलेली आहे आणि फुलंसुद्धा व्यवस्थित शिजलीत आणि खूपही शिजवायची नाहीत. आता यामध्ये भरडसर दाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे आणि गॅस थोडासा वाढवून हा कूट मिक्स करून घ्यायचा आहे, चांगला परतून घ्यायचा. एखादा मिनिट शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर भाजी परतल्यानंतर गॅस बंद करायचा आहे. खूप पौष्टिक चविष्ट अशी ही हादग्याच्या फुलांची भाजी तयार झालेली आहे. बनवायला अगदी सोपी आहे आणि ही भाजी खूप पौष्टिकसुद्धा असते. तुम्हाला जर कुठे हादग्याची फुलं मिळाली तर तुम्ही नक्की अशा पद्धतीने हादग्याच्या फुलांची भाजी बनवून बघा. तर इथे आपली भाजी तयार झालेली आहे आणि गॅस बंद केलेला आहे. तुम्हाला आजची ही हादग्याच्या फुलांची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलमध्ये तुम्ही नवीन आलेले असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. Thank you. Bye.